देवळा येथील श्री कैलासवासी पी के आप्पा आहेर नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी माजी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर सौ नूतन सुनील आहेर तर व्हाईस चेअरमनपदी किशोर मनोहर खरोटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली असून मंगळवार पंधरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी अध्यासी अधिकारी म्हणून सहकार अधिकारी वसंत गवळी यांच्या उपस्थितीत संचालक मंडळाची बैठक घेण्यात आली. यावेळी सर्वानुमते चेअरमनपदी माजी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर सौ नूतन सुनील आहेर तर व्हाईस चेअरमनपदी किशोर मनोहर खरोटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे संचालक प्रफुल्ल आहेर, दीपक देशमुख, केशव खैरनार, निंबा निकम, हेमंत देवरे, तुषार आहेर, शेखर देवरे, व्यवस्थापक रवी गोसावी, प्रशांत पगारे, मयूर शेळके, हेमंत देवरे, योगेश अहिरे अधिक कर्मचारी उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.